श्री नारायण कुचे.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला शासनाला निर्देश, शासनाच्या लक्षात आणून देतो की मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी तिना 3,500 कोटीचा घोटाळा करून ठेवीदारातील माझ्या मतदारसंघामधील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड अंबड शाखा असेल, बदनापूर असेल, म्हणजे जालना जिल्हा असेल, एकंदरीत तिचं मराठवाड्यातलं जाळं पाहिलं असता 3,500 कोटीच्या आसपास त्यांनी घोटाळा केला. याच्यात गुन्हे दाखल झाले, ठेवीदाराला आजपर्यंत पैसे मिळाले नाही. या अंबड तालुक्यामध्ये रोज रस्ता रोको, तहसीलदारासमोर आंदोलने होऊ लागले आणि गरीबातला गरीब भाजी विकणारा असेल, टपरीवाला असेल, चहावाला असेल, अशा ठेवीदाराचे 7 लाख, 10 लाख अशा वेगवेगळ्या येता जाणचे तर 67 लाख रुपये येता मास्तर रिटायर झाला त्याचे 22 लाख रुपये असे हजारो कोटी रुपयाची ठेवी घेऊन तो जेलात आहे. परंतु त्याच्यातले आरोपी ज्यांच्यात संदीप कुटे नावाचा आहे, त्याच्या मिसेसच्या नावावर काही प्रॉपर्टी केलेली, अजून त्या आरोपी असताना सुद्धा आणि त्यांच्या नातेवाईक काही आरोपी असताना आजपर्यंत सुद्धा संबंधित त्या अर्चना दुट्टे नावाच्या महिलांना आजपर्यंत अटक केली नाही. शासनाने ताबडतोब ती अटक करून, विशेष म्हणजे या देशाचे सहकार राज्यमंत्री मोहोळ साहेब, त्यांनी मी निवडणुकीच्या पूर्वी एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा अतिथी असल्यामुळे तिथं बैठक लावली, बैठकीमध्ये लिक्विडेशन हे नेमण्यात आलं. पण माझं मत असं आहे, राज्य सरकारनं याच्यात स्वतः लक्ष घालून त्याच्यावर कारवाई करावं अशी विनंती करतो. दुसरा एक मुद्दा असा आहे.